कोणत्याही नेत्याने, कीर्तनकाराने, प्रवचनकारांनी <clears throat> लक्षात ठेवा, जे अगोदर संत महात्मे ऋषीमुनी होऊन गेले त्यांच्या शब्दांचे अर्थ काय आपणाला कळत नसतील तर आपण सांगू नये, चुकीचे सांगू नये, असं माझं स्पष्ट मत आहे, किंवा चुकीचा अर्थ घेऊ नये. कारण काय होतं माहिती आहे का, ह्या चुकीच्या अर्थामुळं लोकांमध्ये गैरसमज पसरतोय आणि त्याच्यामुळं आपणच आपल्या हाताने आपली आबरू काढून घेतल्यासारखं होतं. येते लक्षात, ते क्षेत्र कोणतंही असू द्या, मनुष्य कोणताही असू द्या, चुकतोच. मी बी फार शहाणा आहे असं नाही, परंतु आपण चुकलो आहोत हे बी मान्य करणे त्याला तेवढं मोठं काळजीही लागतं, लक्षात ठेवा. परंतु आपण आपल्या मताशी मत ज्या वेळेला मांडतो त्या वेळेला आपल्याला त्याचं परिपूर्ण ज्ञान असावं. सांगतोय मी याच्याबद्दल, बोलतोय मी याच्याबद्दल. मध्ये गेल्या एक दोन तीन महिन्यापूर्वी बराच काही वाद त्याच्यावरनं झाला आमच्या वारकरी संप्रदायामध्ये बी, आणि आणखीनही मी माझ्या वारकरी असून सुद्धा मी काय बोलतोय, माझं काय मत आहे हे वारकरी समाजाला समजेल मी काय बोलतोय, माझ्या बोलण्याचा अर्थ ते काय घेतात. हे बा, मी नेहमी म्हणत असतो, I am responsible for that what I say but not for what do you think. आलं का लक्षात? मी काय बोलतो ह्या बोलण्याला मी जबाबदार आहे, परंतु तुम्ही त्या बोलण्याचा अर्थ काय करताय ह्याला मी जबाबदार नाही. ते प्रत्येकाचं पिंडे पिंडे मतेर विना ध्यानात येतं. तसं पोएट्स, रायटर्स आर संत, लक्षात ठेवा, त्यांनी जे रिटर्न केलेलं आहे, त्यांनी जे लिखित केलेलं आहे त्याच्यासाठी they are responsible for that written. जे त्यांनी लिहिलेलं आहे त्याच्यासाठी ते रिस्पॉन्सिबल आहे, but not for what do you think or what do you take meaning of that concept of that written word. त्या शब्दाचा तुम्ही अर्थ काय घेताय त्याला ते जबाबदार नाही, कारण ते नाही आता त्यांना तसं म्हणायचं नाही. आता तुम्ही त्यातून वाईट शोधता, मी वाईटातून चांगलं शोधतो. लक्षात आलं का तुमच्या? महात्म्यांनी काय केलं, वाईटात सुद्धा चांगलं पाहिलं आणि आपल्या वृत्तीमध्ये तो बदल व्हावा. त्यांचं माननीय जितेंद्र आव्हाड अभ्यासू व्यक्ती, परंतु थोडंसं मला वाटतं की कुठंतरी थोडंसं आणखीन काहीतरी कमी पडतं. काय म्हणतात ते?
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम.
शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
हां, त्यांनी हे जे बोललेलं वाक्य, या वाक्याशी मी सहमत आहे. लक्षात ठेवा काय की ते म्हणते की चौदा वर्ष वनवासात असताना, किंवा त्यांचा एक कन्सेप्ट असा आहे किंवा सर्वच लोकांचा, त्यांचाच म्हणजे सर्वच ज्यांना ज्ञान नाही त्यातलं, याचा अर्थ जितेंद्र आव्हाडांना ज्ञान नाही असा होत नाही. लक्षात ठेवा, काही लोकांना ज्ञान नाही, ते ज्ञान नसणारे लोक काय करतात की शब्दशः अर्थ घेतात, त्या शब्दाचा इथे लक्षणार्थ काय याचा कधीच विचार केला नाही. आता तुम्ही वाल्मिकी ऋषींनी लिहिलेल्या रामायणामध्ये जर तुम्ही चुकीचा अर्थ घेतात किंवा सगळे चुकीचे अर्थ घेतात असतील, आणि मेन मुद्दा म्हणजे हा आहे बरं का की याचा आणि राजकारणाचा कुठेही संबंध येता का नाही. देवाचं नाव हे आत्मिक समाधानासाठी आहे, ते राजकारणासाठी वापरू नये. प्रथम बरेच आमचे वारकरी भाषे की हिंदू धर्माबद्दल जर बोलला, प्रथम धर्म म्हणजे काय ते जाणून घ्या. लक्षात आलं का तुमच्या? धर्म याचीच व्याख्या तुम्हाला न कळल्यानंतर आजकालची स्थिती अशी होती की कीर्तनकार धंदा करून टाकलाय. लक्षात, ज्यांना धर्म कळत नाही बरं का, ज्यांना धर्म कळत नाही ती लोक काय म्हणतात, कीर्तनकारांनी अलीकडं धंदा करून टाकलाय, लाख लाख रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये, वीस वीस हजार रुपये दक्षिणा घेतात. काय ही दक्षिणा घेणं त्यांनी योग्य आहे का? काहींनी अभंग जगद्गुरु तुकोबाराय असे म्हणतात, तसे म्हणतात, पण त्या शब्दांचे अर्थ तुम्हाला माहीत आहेत का? त्यांनी कुठल्या भाषेने वापरले? तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरकात जाते. ध्यानात आलं का? मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये हा अभंग का घेत नाही कीर्तनकार, ही उदाहरणं देतात. म्हणजे देणारे बी नरकाला जातात आणि घेणारे बी नरकाला जातात. पण काय देणारे, काय घेणार, काय द्यावं, काय घ्यावं हे तुम्हाला कळलं का त्यातलं? जगद्गुरु तुकाराम महाराज एवढी किरकोळ व्यक्ती तुम्ही मानतात आणि एवढे साधे सोपे, हा, ज्यांचं वर्णन संत निळोबारायांनी केलं, जे सदेह वैकुंठाला गेले. आता ते सदेह वैकुंठाला गेले म्हणजे काय, तो विषय आणखीन पुढे येणार आहे. ध्यानात आलं का तुमच्या? वैकुंठाला गेले असं म्हणूच नका रे, वैकुंठात आहेत म्हणून ध्यानात आलं का तुमच्या? आणि हे कीर्तनकारावरती जे ज्यांना ज्ञान नाही त्यातलं, ते धर्माची व्याख्या सांगून अधर्मी आहे ते कीर्तनकार, अधर्मी, हे लाखांनी संपत्ती घेतात, लाखो रुपये हे कमवतात.
हे बोलू नका, ध्यानात आलं तुमच्या. आता ह्यांच्या बोलण्यामध्ये हे सरळ म्हणते चौदा वर्ष राम वनवासामध्ये होते. मग वनवासाला असताना ते मांसाहारी होते बरं का, आणि त्यांनी भरपूर पुरावे दिले, ग्रंथातले पुरावे दिले. तिथं कुठं काही शब्द लिहिलेला असेल, परंतु प्रथम मांस कशाला म्हणतात हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपण ज्या वेळेला एखाद्या शब्दाबद्दल आपण बोलतो त्याबद्दल मांस या शब्दाचा अर्थ आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे का नाही? येतं का लक्षात? का आपणाला लाभेल तसा अर्थ आपल्या मनाप्रमाणे आपण घेऊ शकतो. बरं, काही जणांचं असं स्पष्ट मत येतं बरं का की पहिले राजे शिकार करत होते, मग दशरथ राजा शिकार करत होता, शिकार करत होता, शिकार करत होते बरं का. मग शिकार केलेले जे प्राणी वगैरे आहेत हां, ते शिकार करून आणलेले प्राणी घरी शिजवून खातच असतील ना. की मांस खाणे याचा अर्थ हे बावळट अर्धवट बुद्धीचे लोक असे घेतात बरं का. परंतु धनुष्यबाण हा कशासाठी होता? स्वरक्षणासाठी धनुष्यबाण आहे, कळतंय का? बंदुकीची निर्मिती स्वरक्षणासाठी केली. धनुष्यबाणाची निर्मिती ही स्वरक्षण म्हणजे त्या स्वरक्षणावरनं संरक्षण हा शब्द तयार झाला. स्वहित, स्वहित म्हणजे जगाचं हित, ध्यानात आलं का? कारण इथं भिन्नताच नाही हो. आलं का लक्षात? तुझं सगुण म्हणू की निर्गुण, सगुण निर्गुण एकची गोविंद. तुम्हाला काय या शब्दातून काय कळतंय, अर्थ काय कळतोय? अरे इथं जो तो मनुष्य एकच आहे, फक्त तुम्ही परका मानून समजून एकमेकाला द्वेष निर्माण करताय, एकमेकाला शिव्यागाळी करताय. आपलं स्वस्वरूप आपणाला कळायच्या अगोदर आपण कोण आहात, आलं का लक्षात? आपण कोण आहात हे जर तुम्हाला संत महात्म्यांनी सांगून कळत नसेल तर यापेक्षा जगामध्ये दुर्दैव काय? हा भाग पुढे असाच कंटिन्यू राहणार आहे. परंतु हे आणत होते. मग लहानपणी प्रभू रामचंद्रांनी मांस भक्षण केलेलंच आहे, मांसाहारीच आहेत आणि ते बहुजन समाजाचे आहेत वगैरे वगैरे वगैरे, म्हणून आम्ही मटण खातो बरं का. ते मांसाहारी होते हे ह्याच्याशी मी सहमत आहे. प्रभू रामचंद्र मांसाहारी होते. नवे नवे आमचे वारकरी सुद्धा सगळे मांसाहारी आहेत. आलं का ध्यानात तुमच्या? लक्षात ठेवा. मांस या शब्दाचा अर्थ जर तुम्हाला कळाला तर लक्षात येईल कुठला अर्थ लक्षणार्थ कुठे घ्यायचा हे कळणं फार महत्वाचं आहे. मग ते घरी आणत होते, मग खाल्लंच असणार आहे त्यांनी लहानपणी, चौदा वर्ष वनवासामध्ये सुद्धा खाल्लंच असणार. ते गदी माडगुळकरांची कविता वगैरे त्यांनी वाचून दाखवली. पुढं सांगणार आहे मी पुढच्या भागामध्ये, त्याच्यावरही चर्चा मी करणार आहे. काय त्यांना काय म्हणायचं, गदी माडगुळकरांना काय म्हणायचं, त्यातून काय घ्यायचं आहे, आपण काय घ्यावं, येतं का लक्षात? ही माझ्या घड्याळाकडे वगैरे बघून आई पालतोय, आलं का लक्षात? चार पाचशे रुपयाला असले हजार मिळतात. ही असलं तुम्हाला मी बोलतोय काय ह्याच्यावरती लक्ष द्यायचं. तर मी अशा लोकांना, अशा आडमुठ बुद्धीच्या लोकांना धनुष्य हा स्वरक्षणासाठी, आलं का लक्षात, वापरत होते ते. जर जंगलामध्ये आपण गेलो, शिकार करायला जात होते, म्हणजे ते काय करत होते तुम्हाला माहित आहे का? हरिण आणि वाघ, सिंह, वाघाचं कातडं, हरिणाचं कातडं, ऋषीमुनी जे आहे, पूर्वीचे ऋषीमुनी हे याच्यावर बसून ते ज्ञान देत होते. हे तर मान्य आहे का नाही? म्हणजे ते वाघ आणि सिंहाचं आणि हरिणांचं कातडं एवढं पवित्र आहे, लक्षात ठेवा. ते कातडं, वरचं जे कातडं आहे लक्षात ठेवा, शिकार त्याच्यासाठी करत होते. ते आतलं जे आहे ते तिथंच टाकून येत होते. त्यांना ते कातड्याचा उपयोग हवा होता. आणि ते कशासाठी लागत होतं, तर कुठलंही कार्य करत असताना, धार्मिक कार्य करत असताना, पावित्र्य जपताना ज्या पवित्र वस्तू आहेत त्यापैकी तुम्ही सर्व ग्रंथ, पुराणे, शास्त्र ही चाळून बघा आणि मग आपलं मत काय नोंदवायचं काय नाही ते ठरवा. मांसाहारी होते ह्याच्याशी मी सहमत आहे, परंतु म्हणून आम्ही मटण खातो, मांस आणि मटण याचा इथे काही संबंध नाही. आलं का लक्षात? म्हणून आम्ही मटण खातो ह्याच्याशी मी सहमत नाही. बघूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.